नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादामध्ये. सर्वांना माहिती आहे, लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. सर्व पक्ष आता आपापल्या पद्धतीने उमेदवारी जाहीर करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. याचमध्ये कोकण विभाग जो आहे, महाराष्ट्राला कधी काळी या कोकण विभागाने मुख्यमंत्री दिले होते, बॅरिस्टर अंतुले साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्रीपद भूषवलेला व्यक्ती. मात्र आज कोकण विभागामध्ये काँग्रेसची, म्हणजे अंतुले साहेब हे काँग्रेसतर्फे मुख्यमंत्री होते आणि आज कोकण रिजनमध्ये काँग्रेसची थोडी आपण बोलू शकतो यातायात झालेली आहे. थोडे काँग्रेस पक्ष हा थोडासा नकारात्मक पद्धतीने विचार करत आहे ते पदाधिकारी कार्यकर्ते. मात्र या सर्वांमधून सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला एक प्रकारे सक्षम देण्याकरिता किंवा सक्षमता ठेवण्याकरिता, सबळ करण्याकरिता काँग्रेस जिल्ह्याचे रायगडचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी घरत, जे कामगार नेते सुद्धा ओळखले जातात आणि आता त्यांची महाराष्ट्र प्रदेश कमिटीवरती सुद्धा, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीवर सुद्धा आणि महाराष्ट्र काँग्रेस कमिटीवर सुद्धा सदस्य आहेत आणि त्यांनी एक प्रकारे रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला सक्षमीकरणासाठी खूप मोठं एक पाठिंबा आणि कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना सक्षम करण्यासाठी एक पाठबळ दिलेलं आहे. तर आता आपल्यासोबत महेंद्रजी घरत आहेत. साहेब, तुमचं प्रथमतः स्वागत आणि आपण आम्हाला वेळ दिला आपल्या ह्या खूपच बिझी शेड्यूलमधून, त्यासाठी धन्यवाद. सर, मला एक पहिला प्रश्न होता की कोकण रिजनमध्ये जर आपण पाहिलं तर एकेकाळी 37 आमदार आहेत होते, म्हणजे 37 आमदारांचं संख्याबळ आहे. एक वेळेस महाराष्ट्राला मुख्यमंत्री कोकण विभागाने दिलेला आहे, रायगड जिल्ह्यातून दिलेला आहे, त्याचा आपण नेतृत्व करतात जिल्हाध्यक्ष म्हणून. आणि ही जी आता अवस्था, मी दुरावस्था बोलेल, अवस्था बोलणार नाही, आता दुरावस्था झाली काँग्रेसची, यासाठी कारणीभूत कोण?
नाही, त्यामध्ये खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष अशी पूर्वी लढाई चालायची. रायगड जिल्हा हा बालेकिल्ला राहिला, बॅरिस्टर अंतुले साहेब वर्सेस दिबा पाटील साहेब, दत्ता पाटील साहेब आणि अनेक धुरंधर नेते ए.टी. पाटलांपासून हे काँग्रेसचे प्रभाकर धारकर सर्व कार्यरत होते आणि जिल्ह्यामध्ये अनेक मोठे प्रोजेक्ट्स आणण्यामध्ये अंतुले साहेबांचा हातखंडा होता. त्याच्यामध्ये ONGC असेल, JNPT असेल, RCF असेल, अनेक प्रोजेक्ट त्यांनी IPCL Nagothane असेल आणि लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. विकास कोकणमध्ये करण्याचं काम हे यांच्या माध्यमातून काँग्रेसचे झालेलं होतं. आता मधल्या कालावधीमध्ये अंतुले साहेबांचा होल्ड कमी झाला, जेव्हा त्यांचं प्रदेशी पटेनासं झाल्यानंतर कोकणातलं प्रभुत्व संपून गेलं. म्हणजे जे महाराष्ट्र प्रदेशमध्ये जी हुकूमत चालायची अंतुले साहेबांच्या नावानं, तिकीटं देण्याच्या बाबतीत असेल, विकासाच्या बाबतीत असेल, ते कमी झालं. आणि मग कोकणमध्ये खऱ्या अर्थानं माझा आरोपच आहे की जे आमचे नेते आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी कोकणला दुर्लक्षित करून ठेवलं.
असे कोणते नेते होते?
सगळे तुम्ही धरा, मागच्या अगदी ज्यावेळेला राष्ट्रवादीची स्थापना झाली, मग त्यावेळेला विलासराव असतील तर ते तटकरे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी काँग्रेस संपवण्याचं काम केलं. त्यांना त्यांना जास्त ताकद मिळाली त्याच्यामध्ये. SUO काँग्रेसला कधी दिलेच नाहीत, कमिट्या कधी केल्या नाहीत. काँग्रेसचा DPTC fund हडप करण्यात गेला. त्याच्यामध्ये विधान परिषदा जे असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमधून जे विधान परिषद सदस्य येतात त्याच्यामध्ये तटकरे कुटुंबाला ती काँग्रेसची विजय सावंतांची सीट दिली गेली. म्हणजे अनेक आपण पदवीधर मतदारसंघामध्ये असेल ते राष्ट्रवादीला देण्यात आलं, शिक्षक मतदारसंघ असेल ते राष्ट्रवादीच्या कोट्यात गेलं आणि मग अनेक ठिकाणी याच्यामध्ये काँग्रेसचं खच्चीकरण झालं. आणि काँग्रेसचे तत्कालीन जे आमदार सुद्धा होते, प्रशांत ठाकूर असतील, रवी शेठ पाटील असताना सुद्धा त्यावेळेला कमिट्या होत नव्हत्या, मधुशेठ ठाकूर असताना सुद्धा. म्हणजे त्यावेळेला महाराष्ट्र प्रदेशच्या लोकांनी जी ताकद काँग्रेसला द्यायला पाहिजे होती ती कधी दिली गेली नाही. आणि याचा परिणाम झाला का नेते पक्षापासून दुरावले गेले, अनेक नेते पक्ष सोडून गेले आणि मग त्याचा परिपाक काय झाला का आज काँग्रेसची ही दुरावस्था झाली. मी तर अगदी शेवटच्या टप्प्यात त्यांनी सांगितलं तर मी सांगितलं बाबा मी कामगार क्षेत्रात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करतोय, मी ITF लंडनला व्हाईस चेअरमन आहे, ILOला मी लीड करतोय आणि कामगार संघटनेचा फार मोठा ताप आहे. तर मी सांगितलं व्हायला, पण आता अशा माणिकराव जगताप यांच्या जाण्यानं त्यांचा अकाली मृत्यू झाला, मधुशेठ ठाकूर यांचा मृत्यू झाला, श्याम म्हात्रे यांचा मृत्यू झाला, जे नेते होते रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर, रविशेठ पाटील, हे अनेक नेते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि मग त्याच्यानंतर आता काँग्रेसला काय राहिलंच नाही. परंतु 14पासूनही आपण धुरा म्हणजे मी झालो समजा 18-19ला अध्यक्ष, त्याच्यापासून मी आपण पाहतोय, पण 14पासून ताकद देण्याचं काम आपण इथं काँग्रेसला प्रयत्न केला. परंतु याला खऱ्या अर्थानं माझा आरोप आहे का महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि जे सरकार आमचं असताना सुद्धा इथं ताकद काँग्रेस कार्यकर्त्याला जी मिळाली नाही त्याच्यामुळे ही दुरावस्था आहे.
18-19 पासून आपण जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळली रायगड जिल्हाध्यक्ष. आता मी जरा रायगड जिल्ह्यावरील, तर त्याच्यानंतर काय बदल तुम्ही केले किंवा करण्याचा प्रयत्न करत आहात आणि तुम्हाला भविष्यामध्ये काय वाटतं की अशा पद्धतीने बदल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सहकार्याने किंवा मदतीने होणं अपेक्षित आहे रायगड जिल्ह्यामध्ये?
महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या ज्यावेळेला त्यांनी धुरा सांभाळताना त्यांनी सांगितलं का आता इथं आम्हाला ताकद द्या, नेमणुकापूर्वी व्हायच्या नाही. जसं MPSCचे सदस्य द्यायचे असतील तर डायरेक्ट प्रदेशवरून नेमले जायचे. आता आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये फिरलो, लोकांशी संपर्क साधला, त्यांना जिथं जिथं काँग्रेस जिवंत आहे त्या त्या ठिकाणी आपण काँग्रेसच्या ग्रामपंचायतच्या निवडणुका लढण्याला सुरुवात केली. नगरपंचायती आल्या तर त्यांना आपण त्यांना सर्व साम दाम दंड सगळ्या पद्धतीने, म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांशी बोलायचं असेल, तहसीलदारांशी बोलायचं असेल, त्यांना आर्थिक सहाय्य करायचं, या सगळ्या गोष्टी आपण करून काँग्रेसचा कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्यांना आपण जिल्हास्तरीय याच्यावर पदं दिली, अनेक पदाधिकारी नेमले, ज्याला आपण काम करताय पक्षामध्ये त्याला सांगितलं तुला पद पाहिजे, इमिजिएटली पद दिलं. आणि जे पक्षाच्या विरुद्ध कारवाई करतात ते पूर्वी कारवाई व्हायचं नाही त्यांच्यावर, इमिजिएटली कारवाई आम्ही करतो. पक्षाच्या विरोधात गेला त्याच्यावर कारवाई. आणि हे महाराष्ट्र प्रदेशनी मी आल्यापासून त्याच्यामध्ये मी म्हणजे महेंद्र घरत एकटा नाही, आमच्यामध्ये प्रवीण ठाकूर आहेत, नंदाताई आहेत, चंद्रकांत आहेत, मिलिंदजी पाडगावकर आहेत, सर्व आमचे अध्यक्ष आहेत. आम्ही सामूहिक काम करतोय. दर 2 महिन्यांनी आमची कार्यकारिणी होते, कधी अलिबागला कधी पनवेलला, आम्ही त्याच्यावर चर्चा करतो आणि ज्या ज्या समस्या येतील त्या त्यासाठी आम्ही उपलब्ध राहतो. महाराष्ट्र प्रदेश बरोबर सर्वांच्या बैठका आम्ही डायरेक्टली करतो. जी बैठक असेल ते तालुका अध्यक्षांना घेऊन जातो, पदाधिकाऱ्यांना घेऊन जातो, 1 to 1 सगळं ॲड्रेस करण्याचा प्रयत्न करतो. असं
घरत साहेब, आता थोडं लोकसभा निवडणुकीवर येऊ. काँग्रेस एवढी ताकद आहे, तुम्ही 18-19 पासून म्हणजे कोविडचा पिरियड बघितला तरी तुम्ही ऍक्टिव्ह होतात, तुम्ही लोकांना मदत करत होतात, म्हणजे काँग्रेस वाढलेली आहे. म्हणजे असं होतं की मी महाड पोलादपूर तालुक्याच्या मध्ये जेव्हा जायचो तेव्हा काँग्रेसचा नगराध्यक्ष असायचा पण काँग्रेसचे बॅनर नसायचे, काँग्रेस पक्षाचे म्हणून बॅनर नसायचे, इथं पंजा आम्हाला काही दिसायचा नाही. म्हणजे काँग्रेसला एक मोठी इतिहास आहे रायगड जिल्ह्यामध्ये, तरी सुद्धा काँग्रेसचा बॅनरबाजी काही दिसली नव्हती. तुम्ही जेव्हापासून जिल्हाध्यक्ष झाला तेव्हा तुम्ही जिकडे जाल किंवा तुम्ही जाण्याच्या अगोदर तिथं बॅनर असतात किंवा काँग्रेसचा पंजा तरी दिसतो किमान महामार्गावर. आता मुंबई गोवा महामार्गावर आम्ही पळसप्यातून आम्ही निघालो तर त्या पोलादपूरपर्यंत तरी काँग्रेसचे बॅनर दिसायला लागले. अंतर्गत म्हसळा असेल, श्रीवर्धन असेल, या भागामध्ये पण दिसायला लागले. तर मला सांगा, एवढं सर्व असताना तुमच्या रायगड जिल्ह्यामध्ये दोन लोकसभेचे मतदारसंघ येतात, बरोबर? एक रायगड आणि एक मावळचा. या दोन्हीमधून तुम्हाला ठेंगा का दिला मग काँग्रेस पक्षाला?
आम्ही जसं मी सांगितलं, आपण पंजाचा, आम्ही जेव्हा अध्यक्ष झालो प्रत्येकाच्या गाडीवर काँग्रेसचा पंजा असेल ही आम्ही सिस्टीम सुरू केली.
एक उमेदवार का देत नाहीये?
जेवढे आता पदाधिकारी आहेत त्यांचे बॅनर्स त्याच्यामध्ये आले पाहिजे, त्यांचे पंजा असला पाहिजे. आम्ही त्याच्यामध्ये ताकदीनं आमच्या जे इन्चार्ज आहेत चारुलता टोकस, ज्या वर्धा जिल्हा परिषदच्या प्रभारावांच्या कन्या, त्या अध्यक्ष होत्या जिल्हा परिषदच्या, त्या इन्चार्ज आहेत. श्रीरंग बर्गे आमचे इन्चार्ज आणि राणी अग्रवाल, तिन्ही इन्चार्ज आणि पिंपरी चिंचवडची सर्व मंडळी एकत्र आम्ही आलो, रायगड सगळं एकत्र आले, सर्व जिल्हा पदाधिकारी आले आणि आम्ही जाऊन मागणी केली का मावळ यावेळेला आम्हाला तुम्ही दिली पाहिजे, कारण या 6 मतदारसंघामध्ये भिवंडी जर आपल्याला राहत असेल त्याच्यावर मावळ असेल, कारण आता परिस्थिती निर्माण झाली का शिवसेनेमध्ये अर्धे लोक त्यांना सोडून गेले, राष्ट्रवादीमध्ये सोडून गेले, दोन्ही पक्षांना आता चिन्ह नाही राहिले आणि लोकांना काँग्रेसचा पंजा पाहिजे. आणि आपण याच्यामध्ये आम्ही इतिहास घडवू का दिलीप पाटील साहेबांच्यामुळे इथं आगरी कोली समाज जो कराडी समाज आहे तो इथला स्थानिक समाज एकत्र झाला आहे, त्यांना लोकप्रतिनिधित्व पाहिजे. कारण आतापर्यंत मावळमध्ये तिन्ही वेळा खासदार बाहेरचा झाला, तिन्ही वेळा उमेदवार राष्ट्रवादीने दिला तर प्रचंड बहुमताने पडले. आणि राष्ट्रवादी काय करते का त्यावेळेला पण आमची मागणी होती काँग्रेसला हे तिकीट द्या, पण त्यांनी नाकारलं. मागच्या वेळेला तुम्हाला माहित आहे का पहिल्यांदा त्यांनी त्याच्यामध्ये आझम पानसरेंना आणले, त्यावेळेला सुद्धा विरोध होता. नंतर नॉर्वेकरांना अगदी अजित पवारांनी टिंगलमध्ये उमेदवारी दिली, म्हणजे त्यांना MLC दिलं, उद्धव ठाकरेंचा राईट हँड म्हणून त्याला पक्षामध्ये घेतलं आणि त्यांना MLC जाहीर केली आणि या मतदारसंघात नाव नसताना त्यांना निवडणूक. पार्थ पवारांच्या बाबतीत पण हेच झालं का ते राहतात पुण्यामध्ये आणि त्यांना पिंपरी चिंचवडची सीट दिली गेली. त्यावेळेला सुद्धा आम्ही चांगल्या इमानीद्वारे कामं केली आणि जे पडतात उमेदवार ते पुन्हा 5 वर्षात आम्हाला तोंड दाखवत नाही. आणि म्हणून आता हे ब्यात गेले राष्ट्रवादी असे आम्ही समजून चालत होतो. तर आता उद्धवजी ठाकरेंच्याकडे उमेदवार नाही, त्यांचा खासदार बारणे साहेब
शिंदे गटासोबत गेले.
शिंदे गटासमोर गेलेले आहेत. आता संज्योत वाघेर त्यांनी नवीन माणूस घेऊन त्यांनी ते राष्ट्रवादीचे.
ते राष्ट्रवादीचे पूर्वीचे.
आता त्यांचं काय नाही ते यामध्ये आता नगरसेवक नाही पनवेल महानगरपालिकेमध्ये एक आमचे दोन तरी निवडून आले होते काँग्रेसचे, तुम्ही धरून चला. त्यांचे जिल्हा परिषद मेंबर नाही, आमचे जिल्हा परिषद मेंबर चांगल्या पद्धतीने आहे. तर त्या पद्धतीने आमचं म्हणणं होतं का हा पनवेल उरणमध्ये, आता जसं उरणमध्ये आम्ही त्यांना बरोबरी करून दिली होती, पनवेल उरणमध्ये आमचा चांगला या तीन मतदारसंघामध्ये लोकांची मागणी आहे का स्थानिक खासदार पाहिजे. तीन वेळेला खासदार होऊन आम्हाला काही फायदा, JNPचा 200-200 करोडचा CSR fund बाहेर सरलाय, खासदार त्याच्यासाठी काय करत नाही. इथल्या गावांची दुरावस्था आहे आणि म्हणून अनेक एक तर फार मोठं औद्योगिकरण रायगडमध्ये झालेलं आहे आणि त्याचा फायदा आम्हाला होत नाही. आम्हाला नोकऱ्यांमध्ये फार झगडावं लागत आहे आणि म्हणून स्थानिक खासदार पाहिजे अशी आमची मागणी होती. त्याच्यामध्ये स्थानिक आम्हाला उमेदवार द्या. आणि पिंपरी चिंचवडने आम्हाला सांगितलं का तुम्ही खालच्या स्तराला दिलं तरी आम्ही मनापासून काम करू, पण काँग्रेसला ही सीट मिळावी असा प्रयत्न करू.
सीट पाहिजे
आम्हाला आश्वासन दिलं, पण आता वाटाघाटीमध्ये चर्चा नाही. त्याला माहोल त्यांनी उद्धव ठाकरेंनी सगळं तर जाहीर करून टाकलंय आणि फार बॅकफुटला आहे. कोकणची काँग्रेस बेचिराख झालेली आहे. आणि आता त्यांना सांगितलं का उद्धवजी ठाकरेंनी येऊन विधानसभेचे पण उमेदवार जाहीर केले. म्हणजे पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्हाला चेपले, त्यांच्या आम्ही पालखी वाहत होतो, आता शिवसेनेचे व्हा. तर अशा पद्धतीनं मग काँग्रेसचा कार्यकर्ता ज्यांना उभं राहायचं, ज्यांना फ्युचर आहे ते मग आमच्या बरोबर राहत नाहीत, ते सोडून दुसऱ्या पक्षामध्ये झाले, त्यांना जरी इथे काय भवितव्य दिसत नसेल.
तुमच्या एकंदरीत
ते काँग्रेसचा पंजाब ब्लॉक केला 80%, हे फार चुकीचं आहे. माहोल काही करून आम्हाला द्यायला पाहिजे होती, ही आमची मागणी होती.
तुमच्या अशा एकंदरीत बोलण्यामध्ये वाटलं की 1999ला जेव्हा राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून काँग्रेसची परती म्हणजे पडती सुरू झालेली आहे. तर एकंदरीत तुमच्या काँग्रेसची भट्टी शरद पवार साहेबांनी लावली का?
नाही, पवार साहेबांनी कसं आहे आता जे त्यावेळेला सुद्धा मी पाहतोय का विलासराव असताना किंवा माणिकराव ठाकरे अध्यक्ष असताना, अशोकराव, बाळासाहेब हे सगळे एकत्र असताना या नेत्यांची जे काही समजा त्यांना पाहिजे असेल, रायगड त्यांना पाहिजे होते अंतुले साहेबांची, अंतुले साहेबांचा विरोध होता. तर रायगड मतदारसंघामध्ये बघा माणिकराव 80,000 मतं घ्यायचे, मधुशेटला साधारण 70,000 मतं पडायची, रवी शेटला 60,000 मतं पडायची आणि तटकरे साहेब जो मतदारसंघ होता फक्त एकच त्यांचा, म्हणजे आमची 2.5 लाख मतं असताना रायगडमध्ये काँग्रेसचा उमेदवार पाहिजे असताना पवार साहेबांनी त्याच्यामध्ये राष्ट्रवादीची ती सीट मागून दिली आणि तिथं राष्ट्रवादीचा श्रीवर्धन हा आमचा मत परंपरागत अंतुले साहेब जिथून मुख्यमंत्री आले सातत्याने प्रचंड बहुमताने निवडून यायचे, तो मतदारसंघ बॅरिस्टर अंतुले साहेब जिवंत असताना आमच्या लोकांनी दिली. आणि पवार साहेब हे सगळे सोनिया गांधींच्या माध्यमातून सोडवतात, म्हणजे या नेत्यांना ते जुमानत नाही. माझी पण विनंती नाना भावना त्यांना तेच आहे का तुम्हाला हे जुमानत नसतील तर पण आपण पण नेतृत्व नाही केलं पाहिजे.
थोडक्यामध्ये अमित शहा, भारतीय जनता पार्टी आणि अमित शहा शरद पवारांच्या माध्यमातून काँग्रेसला कमी करण्यासाठीचा प्रयत्न करत आहेत का, असं वाटतं का थोडंफार?
नाही, असं नाही.
हे थोडं राजकारण असू शकतं, कारण की चर्चा अशीच असते, कारण की मोदी साहेब पण जेव्हा बोलतात की मी शरद पवारांचं बोट पकडून राजकारणामध्ये आलो, म्हणजे तुम्ही बघा ना, सेफ साईड कधी पण शरद पवारांना असते आणि त्याची जी किंमत आहे ती काँग्रेसला प्रत्येक वेळेला भोगावी लागते, महाराष्ट्र काँग्रेसला.
नाही, नाही, माहीत नाही.
तुम्हाला असं वाटतं का की भारतीय जनता पार्टी किंवा अमित शाह आहे, मोदी आहे, हे शरद पवारांचा खांदा वापरून काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न करतायत का?
असं नाही. पवार साहेबांनी खरं तर दोन वेळेला काँग्रेस सोडली. मागच्या वेळेला सोनिया यांच्या मुद्द्यावर आणि सुरुवातीला त्यावेळेला फार पाठीमागं ते ज्यावेळेला त्यांनी पुलोदचा प्रयोग केला आणि मग राजीव गांधींनी त्यांना पुन्हा पक्षामध्ये घेतले.
अगोदर एकदम. पुलोदचा प्रयत्न केला.
पण पवार साहेबांनी सतत दोन्ही ठिकाणी तुम्ही ते म्हणजे फार आक्रमकपणे ते त्यांनी काँग्रेसला इथं संपवण्याचं काम केलं. म्हणजे आरोप नाही मी त्यांच्यावर करणार, पण त्यांनी त्यांचा ते सिनियर आहेत, त्याचा सिनियर हे वापरून त्यांनी नेहमी काँग्रेसला चेपली. काँग्रेसच्या नेत्यांना त्यांनी कधी, जसं पृथ्वीराज चव्हाण CM झाले, त्यांनी त्यांना कधी डिमांड दिली. आता नाना पटोलेंना ते फार हे द्यायला मागत नाही, अहमियत द्यायला मागत नाही. तर पवार साहेब त्यांचा सिनियरपणाचा हे वापरून काँग्रेसला चेपतात. आणि मी सांगितलं का 60% ब्लॉक काँग्रेसचा पंजाब पूर्वी केला होता, आता उद्धव ठाकरे एकत्र आणि ते दोघे जण येऊन 80% ब्लॉक करून टाकला. 20% जर होता. आमची भूमिका सातत्यानं, मी महाराष्ट्र प्रदेशमध्ये, मी आता AICC member सुद्धा आहे, महाराष्ट्र प्रदेशवर सुद्धा आहे, मी आता प्रचार समितीवर सुद्धा, माझी भूमिका ही होती का काय होईल ते होईल, काँग्रेस स्वतंत्र लढली पाहिजे, काँग्रेसचा पंजा जो आहे तो ओपन करा, पहा तुम्ही कर्नाटक आणि तेलंगणा सारखा रिझल्ट येईल. आणि मग हे बाकी जे पक्ष आहेत जे काँग्रेसच्या जीवावर मोठे होतात आणि काँग्रेसला चेपतात त्यांचा दूध का दूध पाणी का पाणी. आणि मला तर अपेक्षा का 2024 मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणूक होणार आहेत त्या 2014 प्रमाणे होतील. BJP सगळ्या जागांवर लढेल, शिवसेना दोन्ही शिवसेना लढतील एकमेकाच्या विरुद्ध, राष्ट्रवादी एकमेकाच्या विरुद्ध लढत का माहीत नाही, कारण पवारांचं मला काय सांगता येत नाही. परंतु फ्री स्टाईल 2024ला होईल, कारण BJP आता यांना वापरून घेणार आहे सगळ्यांना. आता BJPच्या गलाला कोण कोण आहे काही सांगताच येत नाही आपल्याला. ज्या भूमिका आता चालल्यात दोन पक्ष फोडल्यानंतर सुद्धा, तर अजून कोण जाईल काय माहीत नाही. पण जे प्रत्येकाला शेवटी EDने याची भीती घालून त्यांनी घेतलं आहे. आणि 24च्या निवडणुकीचा काय आता महत्त्वाचा घटक याच्यामध्ये काय का राहुलजी गांधी चालत असताना भारत न्याय यात्रेमध्ये किंवा भारत जोडो यात्रेमध्ये अनेक हजारो संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला.
भारत जोडो यात्रेमध्ये
पब्लिकला पाहिजे, लोकांना पाहिजे बदल, आणि राहुल गांधीसारखा इनोसंट नेता हा पंतप्रधान व्हावा लोकांना वाटतंय, NGOजना वाटतोय. अनेक आज रायगड जिल्ह्यामध्ये उल्का महाजनसारखे बाकी लोक आहेत, ते सगळे सिव्हिल सोसायटी उतरले, अमोल पालेकरांसारखे लोक खाली उतरले, मेधा पाटकर आले.
सिव्हिल सोसायटीवाल्यांनी सर्वांनी केलं.
का तुम्ही आता बदला ना, हे देशाचं संविधान टिकलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर दोन वेळा पराभूत झाले, लढले, परंतु त्यांना पंडित नेहरूंनी त्याच्यामध्ये समितीमध्ये घेतले, कारण अतिशय बुद्धिवान माणूस आहे. म्हणजे आणि त्यांनी आज जी आपल्याला घटना दिली, ज्याच्यामुळे आज बहुजन समाज जो आम्ही सांगतो OBC असलो तर त्यांना सुद्धा तारण्याचं काम बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान टिकलं पाहिजे हे सर्व सिव्हिल सोसायटीला वाटतंय. अशा वेळेला उद्धवजी ठाकरेंनी हट्ट कमी करायला पाहिजे होता. पवार साहेबांनी आता आजची त्यांची अवस्था पाहून बाबा आपण बारामतीच लढूया किंवा एक दोन लढूया, पण हे भिवंडीसाठी का हट्ट तुमच्याकडे? त्यांना आमचा उमेदवार घेऊन
भिवंडी, मावळ, रायगड सर्व मागितलं.
मावळ पाहिजे त्यांना. आणि उद्धवजींनी थोडाफार आता शेवटी आघाडीचा धर्म काय, चला आम्ही बाबा तिथं आम्ही 15 लढू, तुम्हाला जरा काँग्रेसला जास्त झुकता माप देऊया, भारत जोडोचा परिणाम आहे जे तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये दिसलंय, तर हा विचार करायला पाहिजे. पण तो उद्धव ठाकरेंना काय वाटतं, नाही मीच बाहुबली आहे आणि मीच आता काँग्रेसला पण तेच चालवतात. मी परवा त्यांना विचारलं महाराष्ट्र प्रदेशला जाऊन, आता आम्ही तुमच्याकडे यायचा का मातोश्रीला जायचा विधानसभांसाठी का, कारण त्यांनी विधानसभा पण जाहीर करून टाकल्या.
बरोबर.
तर अशा प्रकारे जे आगतिक नेतृत्व आहे, बाळासाहेब थोरात आणि नानाभाऊ प्रयत्न करतात चांगल्या पद्धतीने.
काँग्रेसचे संयमीच नेतृत्व आहे असं वाटतं, त्यामुळे त्याचा गैरफायदा घेतात का?
हा, तर असं जमत नाही. आणि आता या आघाडीचा बॉस कोण आहे? तर आता चालक मालक ते दोघे झालेले आहेत. नाही, या आमच्या पाठीमागच्या सीटवर आहे, ती डबल सीट चालली सायकल, पवार साहेब त्याचा डायरेक्टर पाठीमागे बसलेत, उद्धवजी चालवतात आणि आमचे लोक पाठीमागून धावतात.
कॅरियरवर बसले तुम्ही शेवटच्या.
ही अगतिक अवस्था चुकीची आहे असं मला वाटतं.
घरत साहेब, मला सांगा की सर्वीकडे म्हणजे जसं उमेदवार जाहीर झाले दुसऱ्या तुमच्या महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांनी केले, तशा प्रकारे नाराजी कुठेतरी झाली, कुठे भारतीय जनता पार्टीवाले त्यांच्या असे त्यांचे उमेदवारच दुसरे झाले डिक्लेअर, तर ते लोक उपोषणाला बसले. तर तुम्ही संयमी नेतृत्व आम्ही समजू शकतो. आम्हाला असं कळालं की मावळमधून जेव्हा संजय वाघेरे पाटील यांना, संजोग वाघेरे पाटील यांना जेव्हा उमेदवारी घोषित केली तेव्हा काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते खूपच नाराज झाले आणि ते सुद्धा उपोषण बसण्यासाठी आणि आंदोलन करण्यासाठी तयारीमध्ये होते. तुम्ही त्यांना थांबवलं, हे कितपत म्हणजे तुम्ही का थांबवलं मग? कारण की त्यांची नाराजी बाहेर यायला पाहिजे होती ना. कारण की आज काय होतंय की तुम्ही नाराजच नाहीये, हे असं महाराष्ट्र प्रदेशला माहिती पडतंय. कारण की तुम्ही थांबवलं, तुम्ही महाविकास MVAचा तुम्ही आघाडीचा धर्म पाळतात आणि समोरचा पक्ष पाळत नाहीये, मग तुम्ही पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्या का तुम्ही सांगता की बाबा संयम बाळगा म्हणून?
नाही, नाही नाही, अजूनही आमचं म्हणणं आहे, आमचे लोक नाराज आहेत, बैठकांना त्यांच्या जात नाही आहेत. उमेदवार त्यांची जाहीर झाली, उमेदवारांनी पण अनेक वेळा मला कॉन्टॅक्ट केला. मी सांगितलं का आम्हाला सांगली आणि भिवंडीचा तिढा जर सुटत नसेल, तिथं जर तुम्ही आतताईपणा करत असाल तर आमचे कार्यकर्ते नाराज आहेत आणि त्याचा परिणाम 100% दोन मतदारसंघ होईल असा मी संदेश बबन पाटील त्यांचे नेते आहेत त्यांना दिलेला आहे. जयंत पाटील आता जे रायगडचे समन्वयक आहेत त्यांना दिलेला आहे. मी बबन पाटील मावळचे समन्वयक आहेत, ते जाऊन सुद्धा उद्धवजींना जाऊन भेटले का याच्यामध्ये सांगलीसाठी तुम्ही हट्ट धरलात तर या दोन मतदारसंघामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते दुखावलेला आहे, महाराष्ट्रभर तो दुखावला गेलेला आहे सांगलीच्यामुळं. आणि भिवंडीमध्ये अख्खा कोकणाचा कार्यकर्ता आहे, जवळजवळ 6च्या 6 आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं आम्ही त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्षपदांचे राजीनामा देऊ, अशा प्रकारचा सुद्धा आम्ही धमकी देऊन त्यांना झालेलं आहे. म्हणजे आमचे लोक नाराज आहेत जिल्हा, मग कशासाठी काम करणार आम्ही? तुम्ही हेच चालवणार असेल तर आम्ही आता 15-20 वर्ष राष्ट्रवादीची दुराचा ओझं व्हायलंय, आता आम्ही शिवसेनेचं व्हायचं असेल तर त्याच्यामध्ये मग आम्ही करणार काय? आणि म्हणून त्याच्यामुळे नाराज कार्यकर्ते आहेत हा संदेश महाराष्ट्र प्रदेशला आम्ही जाऊन दिलेला आहे आणि त्यांच्या दोन्ही नेत्यांना दिलेला आहे. मावळचे समन्वयक बबन पाटील आहेत आणि रायगडचे जयंत पाटील आमदार जे आहेत त्यांना सांगितलं, त्यांनी सुद्धा उद्धवजींशी बोललेत का बा तिथं सांगली हा मतदारसंघ वसंतदादांचा आहे, विशाल पाटील अतिशय चांगलं काम करतात, तिथं आमचे 2 आमदार आहेत, आमचे महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता नगरसेवक आहे, जिल्हा परिषद सदस्य अनेक आहेत, ग्रामपंचायती अनेक आहेत, यांचं काहीच नाही तिथं. तिथे त्यांनी असे उमेदवार उभे करत जातात, तर ते चुकीचा पॉईंट आहे. त्याच्यामुळे नाराजी फार प्रचंड महाप्रमाण काँग्रेसमध्ये आहे आणि त्याचा परिणाम होईल.
आपण जर शेवटकडे येऊया, सेकंड लास्ट प्रश्न माझा समजा की तुमच्याकडे उमेदवार कोण होते मग लोकसभेसाठी? तुम्ही तर उमेदवार, तुम्ही म्हणता मावळमध्ये आम्हाला द्या, तुमचा उमेदवार कुठे?
नाही नाही, आमच्याकडे नाही नाही
तुम्हाला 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 एक मिनिट आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही लढा, तर तुम्ही 2014ला सांगितलं की महिला निवडणूक लढवणार, मी जनसेवा करणार, तुम्ही किंग मेकरच्या भूमिकेमध्ये आलात, मग किंग कोण आहे?
नाही नाही, त्याच्यामध्ये असं होतं का मावलमध्ये त्यांनी जेव्हा आमचे सगळे पदाधिकारी गेले, त्यांनी माझं नाव घेतलं आणि दुसरं कैलाश कदम, तर त्यावेळेला आम्ही सगळे म्हणजे पिंपरी चिंचवडपासून आम्ही सगळे एकत्र आलो आणि सांगितलं आम्हाला त्याच्यामध्ये उमेदवार कोणी असेल परंतु मावळ काँग्रेसला मिळाली पाहिजे, आम्ही ताकदीनं काम करू, आम्ही आमच्या याच्यानं काम करू. तर आम्ही ही जिंकून आणू असे आमचं तिथं म्हणणं होतं.
संजय वाघेरेंना उद्या सांगितलं काँग्रेसच्या चिन्हावर उभा करा, तर तुम्ही काम करणार संजय वाघेरेंसाठी?
नाही, आमचं माझी एकतर भूमिका ताट आहे पूर्वीपासून. आयात उमेदवार कुठेही, मी ग्रामपंचायत जरी कोणाला सांगा मला सरपंच तिकीट द्या आणि तो दुसऱ्या पाहिजे नाही. माझा जो पक्षाचा कार्यकर्ता पोस्टर लावतो, जो काँग्रेसच्या हातासाठी फिरतो, जो डिजिटल मेंबरशिप करतो, जो आंदोलनासाठी रस्त्यावर सातत्याने असतो मोदी धोरणाच्या विरुद्ध, जो आझाद मैदानामध्ये राहुल गांधींना पाहिलं तो त्याला उमेदवार होता. आयात हे आयाराम गयारामचं जे राजकारण, त्यांची किंमत समाजात झिरो असते. मग मला नाही का बीजेपीचा 14 पासून बोलले होते या तुम्ही जिल्हा अध्यक्ष बनवतो, नाही पक्ष सोडला. आजही भूमिका हीच आहे का काँग्रेसचं काय होईल, काँग्रेस जनतेला पाहिजे, कारण काँग्रेस ही चळवळ आहे, ही संपणार नाही. काँग्रेस म्हणजे सर्व धर्म समभाव आहे आणि म्हणून काँग्रेसची विचारधारा आहे त्याच्याबरोबर आम्ही आहोत. तर मी जाऊन आता आमदार झालो असतो, खासदार झालो असतो, मला दुसरं काय सिडकोचा महामंडळ मिळालं असतं, पण त्याच्यासाठी नाही आम्ही लढत.
काँग्रेसचा एक विचार प्रणाली आहे.
काँग्रेसची विचारधारा आम्ही सोडत नाही.
शेवटचा प्रश्न, तुम्ही किंग मेकर आहात आता, ते तुम्ही किंग मेकर म्हणून तुमच्या काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी रायगड जिल्ह्यामधले, यांना लोकसभेच्या अनुषंगाने काय आवाहन कराल?
नाही, काँग्रेसची आमची आता बैठक होत आहे, सगळीकडे नाराजी आहे, सगळे अध्यक्ष आमचे जे आहेत ते बोलून झाले आहेत, कार्यकर्ते सांगतात ते सभांना जायचं नाही वगैरे असं झालं आहे. परंतु आम्ही शेवटी महाराष्ट्र प्रदेश आज दुपारी जी बैठक आहे त्याच्यामध्ये भेटतो आम्ही आमच्या प्रमुख नेत्यांना आणि त्यांना सांगतोय की याच्यामध्ये आमची नाराजी आहे, या पद्धतीने असंच झालं तर पुन्हा त्यांच्या विधानसभा पण आम्ही पालखी उचलायची आहे, विधान परिषदा पण तुम्ही त्यांना देऊन टाकल्यात, काहीच मग काहीतरी चर्चा करा, माहिती सांगा, कारण जे लोक आमच्या विधानसभेला इच्छुक आहेत त्या पनवेल देणार आम्हाला का उरण देणार का आम्हाला अलिबाग सोडणार, ते काहीच सांगायला ते तयार नाही. तर त्या गोष्टी पण झाल्या पाहिजेत, तर आम्ही त्या पद्धतीने काम करू. ते आमची जी नाराजी ती वरच्या लेवलला करतो आणि आमची कार्यकारिणी बोलू, त्याच्यामध्ये आम्ही 2 दिवसात हा निर्णय घेणार.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे रायगड जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे महेंद्रजी घरत यांच्याबरोबर आपण चर्चा केली. काँग्रेस पक्ष, काँग्रेस ही विचारप्रणाली आहे, ती संपणार नाही, मात्र आम्ही इतर पक्षाच्या उमेदवारांच्याही पालख्या वाहणार नाही असा थेट इशारा त्यांनी दिलेला आहे. आता काँग्रेसच्या वरिष्ठांनी त्याचसोबत त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट यांनीही विचार करावा की काँग्रेसची जर मदत हवी असेल, काँग्रेसचा हात, त्याचे सहकार्य पाहिजे असेल तर त्यांना गृहीत धरू नये, त्यांनाही विचारात घ्यावं आणि त्यांच्या अनुषंगाने ताकदीनुसार या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये जे दोन मतदारसंघ येतात आणि कोकण रिजनमध्ये जो भिवंडी मतदारसंघ जो येतो, लोकसभा मतदारसंघ, मावळ आणि रायगड मतदारसंघ, या संदर्भात थोडा विचार करावा. अन्यथा या तिन्ही सीटवर जर आतताईपणा केला महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाने, तर कदाचित याचा मोठा फटका त्यांना बसेल. तर थोडा विचार करूनच पुढची वाटचाल करावी असं वाटतंय. धन्यवाद.